शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती विसर्जन मिरवणुकीची तयारी पूर्ण झाली असून मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्थीच्या दिवशी सकाळी 8:30 वाजता जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते उद्यापन पूजेस प्रारंभ होईल. फुलांनी सजविलेल्या रथामध्ये श्री गणेशाच्या मूर्तीने मुख्य मिरवणुकीस श्री विशाल गणेश मंदिर येथून सुरुवात करण्यात येईल. मिरवणूक सोहळा हा सनई चौघडा, रुद्रनाथ ढोलपथक, युगंधर ढोलपथक यांच्या वादनाने तसेच ब्रह्मास्त्र संस्थेच्या वतीने पारंपरिक खेळ सादर करून पार पडणार आहे. तसेच यामध्ये शिवकालीन खेळांचे प्रात्यक्षिक दाखवण्यात येणार आहे. पारंपरिक वाद्यांना गणेश मंडळांनी प्राधान्य द्यावे, जेणेकरून गणेश भक्तांना ध्वनी प्रदूषणाचा त्रास होणार नाही, याची काळजी घेण्याचे आवाहन देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी केले आहे.
17 तारखेला गणेश विसर्जन मिरवणुकीची आपण तयारी आत्तापासूनच चालू केलेली आहे. उत्थापना दिनाच्या दिवशी या जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी सालीमठ साहेब आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्या हस्ते या ठिकाणी उत्थापन पूजा होईल. त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण तयार आहोत. जो रथाची सजावट, त्याचप्रमाणे जो आपला नेहमीप्रमाणचा जो गणपती विसर्जनाचा जो मार्ग आहे त्या मार्गावर अनेक ठिकाणी भाविक आपल्या रांगोळ्या वगैरे काढतात, सडा वगैरे शिंपतात आणि मोठ्या उत्साहानं ते माळीवाडा गणपतीचं स्वागत करतात. ग्रामदैवत असल्या कारणामुळं त्याला अनन्य अशा साधारण महत्त्व आहे आणि त्यामुळं नगर शहराच्या लोकांच्या भावना त्याप्रती अत्यंत आहेत. त्याच्याप्रती भाव आहे, त्याच्याप्रती निष्ठा आहे, त्याच्याप्रती श्रद्धा आहे आणि या श्रद्धेमुळं आपण आजपर्यंत चांगल्या पद्धतीने दिवसेंदिवस याची गर्दी गणेश भक्तांची आणि त्याचप्रमाणे गणेश भक्तांचा ओढा या ठिकाणी वाढतो आहे आणि चांगल्या पद्धतीने ही मिरवणूक आपण पारंपरिक वाद्यांच्या गजरात त्या ठिकाणी साजरी होणार आहे. विविध पथकं आहेत, शिवकालीन अशा प्रकारच्या ज्या दांडपट्टा असो, दांडी असो, तलवार, भाला या सगळ्या ज्या शिवकालीन आपण परंपरा जपलेली आहे खेळांची, ते सुद्धा खेळाचं सादरीकरण या निमित्तानं आपण करणार आहोत.
तरी सर्व गणेश भक्तांनी मोठ्या उत्साहात मिरवणूक मार्गावर स्वागत करण्यासाठी उपस्थित राहावे, असे आवाहन देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, उपाध्यक्ष पंडितराव खरपुडे, सचिव अशोकराव कानडे, खजिनदार पांडुरंग नन्नवरे, विश्वस्त रंगनाथ फुलसौंदर आणि इतर कार्यकर्त्यांनी केले आहे. या मिरवणूक यशस्वीतेसाठी श्री विशाल गणेश सेवा मंडळाचे सर्व सदस्य परिश्रम घेत आहे. तरी सर्वांनी या मिरवणूक सोहळ्यात उपस्थित राहावे.
आणखीन विविध उपक्रम या दरम्यान झालेले आहेत. त्या संदर्भामध्ये सामाजिक उपक्रम आहेत, त्याचप्रमाणे धार्मिक उपक्रम आणि आरोग्यविषयक असे प्रकारचे आपण राबवलेले आहेत आणि दंत चिकित्सा वगैरे या ठिकाणी झालेली आहे. अथर्व शिष्य पठणाचा कार्यक्रम या ठिकाणी आजच पार पडलेला आहे. चांगल्या म्हणजे महिलांचं हे सामूहिक अथर्व शिष्य पठणाचं हे 8वं वर्ष आहे आणि दिवसेंदिवस त्याला प्रतिसाद मोठ्या प्रमाणावर मिळतो आहे आणि त्याला जागा देखील कमी पडते असा आमचा आजचा अनुभव आहे. त्यानुसार येणाऱ्या काळामध्ये याच्यावर काय करता येईल याबाबत देखील ट्रस्ट विचार करणार आहे. तसेच गणेश यागचं आयोजन देखील या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ताठे परिवाराने यावर्षी या गणेश आयोजनाचे ते म्हणजे या ठिकाणी त्यांनी पूजेला बसण्याचा मान त्यांना मिळालेला आहे. आणि असं दरवर्षी आपण वेगवेगळे उपक्रम, सामाजिक असो, धार्मिक असो, त्याचप्रमाणे आरोग्यविषयक असो आणि सांस्कृतिक असो, हे सगळे कार्यक्रम आपण या निमित्तानं घेत असतो. आणि दिवसेंदिवस आपल्या शहरातील लोक भाविक याला चांगल्या प्रकारे प्रोत्साहन देत असतं. ही निवडणूक निर्विघ्नपणे पार पडेल अशा प्रकारची अपेक्षा आहे. पोलिसांचं देखील या येणाऱ्या 10 दिवसामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारचं सहकार्य पोलीस प्रशासनानं केलंय. महापालिकेनं सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी स्वच्छता वगैरे ठेवली, सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासनानं मदत केलेली आहे आणि या ठिकाणच्या स्थानिक मंडळी देखील आम्हाला म्हणजे सहकार्य करतात. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रसिद्धी माध्यमांनी चांगल्या प्रकारे आम्हाला प्रसिद्धी दिलेली आहे. तो प्रिंट मीडिया असो, त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, ह्या सर्वांचं ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, ज्ञात अज्ञात सर्वांचं मी या ठिकाणी ट्रस्टच्या वतीनं त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो, त्यांच्या प्रती ऋण व्यक्त करतो.